अग, काय झालं असं बसायला?
काय सांगू अगं, राखी पौर्णिमा जवळ आली आणि मी तर भावासंग भांडण करून बसली. आता काय माहिती साडी घेतोय का नाही. आयुष्यात कुणापाशी पण बसावं, पण याला शिवाल्या जवळ कधी सुद्धा बसू नये.
का व का?
अगं ती जगण्यापेक्षा मरणाचाच ज्यादा फायदा सांगते ती. हा, काल माझ्या मोबाईलचं नेट संपलं होतं, मग मी सुना संग गप्पा मारत बसली होती चार तास. मग चार तासानंतर कळलं बिचारी चांगली आहे म्हणून. मला आता आयुष्यात काय सुद्धा नको आहे, फक्त दोनशे टक्केवाला चार्जिंग होणारा मोबाईल पाहिजे. हॅलो, ए मंगे, अगं पुण्यात लय पाऊस झालाय वाटतं, नाहीतर बघ झोपशील पुण्यात आणि जागी होशील उजनी धरणात. <laughs>
अयो, भात खाते काय?
नाही नाही, गुलाबजाम आहे, बासुंदी आहे.
चला चला चला, त्याला घ्या की पटकन, त्याच्या वाचून आपली पार्टी अधुरी राहिली. चला की.
थांब थांब, आली घेऊन, थांब, चल लवकर.
हा हा.
ह्या जगात सगळ्यात सुखी कोण आहे ग?
श्रीमंत माणूस.
नाही, मोबाईल.
मग?
आयता कवर, आयता बॅलन्स, आयता चार्जर मोबाईलला.
चला चला चला, त्याला घ्या की पटकन, त्याच्या वाचून आपली पार्टी अधुरी राहिली. चला की.
थांब थांब, आली घेऊन, थांब, चल लवकर.
हा हा. घ्या घ्या घ्या, एक तुम्ही खावा, लय गार हाय, लय भारी आहे.
नगाय बाय, मला ती घशात दुखतंय, इन्स्पेक्शन होतंय माझ्या घशात.
तुम्हाला जर इन्फेक्शन झालं तर घशात घुसून मारत असते त्या इन्फेक्शनला, पण खावा.
I I I, मध्ये मध्ये माझी लय पाठ दुखायला लागली ग.
अरे देवा, पाठीवर निंदा करते म्हणून इतकी पाठ दुखती, तोंडावर निंदा केला तर तोंडच दुखल.
हॅलो, माझा भाव आलाय, येताना दोन किलो मटण आणा, पण येताना मूत पिऊन येऊ नका. मूत पिऊन आला माझा भाऊ गेला की मग तुडवला, वाकळा तुडवल्या गतच. ठेवा. ओ जावई बापू, इकडे.
हो काकू.
ते गव्हाचं पोत उचलून तेवढं तिकडे ठेवा की.
आजपर्यंत बोलीन बोलीन म्हणलं होतं, इतके दिवस झालं जावाय बापू जावाय बापू म्हणून किती पोती उचलायला लावली हा? चार पोरीचे लग्न झाली, एकदा जर विचारलं का तुला लग्न करायचं का म्हणून? हा, इतका आगडबम झाला मशिवनी एवढा. हा, स्वतः काम करा की आमच्यासारख्या तरुणांना काम लावताय, एकदा जर विचारलं का? चाळीस वर्षाचा घोडा झालो.